मुंबई गोवा महामार्गावर सुकेली खिंडीत तीव्र उतारावर ट्रेलर पलटी, वाहन चालक आत अडकून गंभीर जखमी. मुंबई गोवा महामार्ग सहासष्ट वरील सुकेली खिंडीत तीव्र उतारावर रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास गोवा बाजूकडून मुंबई बाजूकडे जात असताना ट्रेलर क्रमांक M H four three B G six eight three seven या क्रमांकाच्या ट्रेलरवरचा ताबा सुटल्यामुळे गाडी डिवायडरला धडकून ट्रेलर पलटी झाला. या अपघाताची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जी बी जगताप मॅडम व स्थानिक rescue team, S V R S S team घटनास्थळी दाखल झाले. हा अपघात ट्रेलर चालक नितीन कुमार यादव, वय वर्ष पंचवीस, राहणार लखनौ, उत्तर प्रदेश या केबिनमध्ये अडकून त्याच्या पायाला, हाताला गंभीर दुखापत झाली. त्याला रेस्क्यू टीमने बाहेर काढून उपचारासाठी जिंदाल हॉस्पिटल सुकेली येथे हलवण्यात आले असून सदर वाहतूक दोन्ही साईडच्या लेनद्वारे सुरळीत करून सुरू करण्यात आली. अधिक तपास नागोठणे पोलीस ठाण्याचे सह पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार करीत आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, नागोठणे, रायगड.